नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या खेळामध्ये आपण इथं एक काही इंग्रजीचे अक्षरं तयार केलेले इथं NPAR अशी ती अक्षरं आहेत बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, यापासून एक इंग्रजीचा शब्द तयार करायचा आहे. तर हा शब्द तयार करत असताना आपल्याला यामधील केवळ एकच काडी उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे तिची जागा बदलायची आणि एक अर्थपूर्ण इंग्रजी शब्द आपल्याला आज तयार करून दाखवायचा आहे. तर समजलं का सर्वांना काय करायचं आहे? एक अर्थपूर्ण इंग्रजी शब्द आपल्याला तयार करायचा आहे, केवळ एकाच काडीची जागा बदलायची. तर सर्वात आधी रुपाली प्रयत्न करून बघणार आहे, बघू रुपाली काय करते. तर चल रुपाली, बघा रुपालीने एक काडी उचलली आणि कोणता शब्द तयार झालाय रुपाली? नियर शब्द तयार झालाय. वा शाबास, टाळ्या वाजवा रे रुपालीसाठी एकदा. बघा या खेळातली पहिलीच विद्यार्थिनी रुपाली आणि तिने लगेच काय केलंय, नियर हा शब्द तयार करून दाखवलाय. बघा नियर व्यतिरिक्त अजून कुणाला दुसरा शब्द तयार करता येईल का बरं? येईल का बघा एकदा, बघा व्यवस्थित. येत आहे कुणाला? नाही येत? बरं चालतंय, काय हरकत नाही. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.